बेरोजगार कट्ट्यावरती आपलं स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल सिलेक्शन मार्फत 4455 जागांसाठी भरती निघालेली आहे. इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग पर्सनल सिलेक्शन म्हणजेच IBPS मार्फत 4455 जागा भरण्याकरिता पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणं हे आवश्यक आहे. पदसंख्या याकरिता 4455 इतकी आहे. पदाचे नाव आहे प्रोबेशनरी ऑफिसर म्हणजे PO, management trainee MT. शैक्षणिक पात्रता याकरिता अर्ज करणारा कोणताही उमेदवार हा कोणत्याही शाखेतील पदवी धारण केलेला असावा. वयोमर्यादा याकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 1 ऑगस्ट 2024 रोजी 20 ते 30 वर्ष, SC STसाठी 5 वर्षाची सूट तसेच OBCसाठी 3 वर्षाची सूट निर्धारित करण्यात आली आहे. अर्ज शुल्क जनरल आणि OBCसाठी 850 रुपये तसेच SC ST PWDसाठी रुपये 175 इतकी फी निर्धारित करण्यात आली आहे. वेतनमान हे सरकारी नियमानुसार आपल्यास प्रदान करण्यात येईल. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत याकरिता ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट 2024 ही आहे. अधिकृत वेबसाईट याकरिता www.ibps.in. महत्त्वाच्या सूचना, या भरतीकरता अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. या अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरून अर्ज सादर करणं बंधनकारक राहील. अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट 2024 ही आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावं. अधिक माहितीसाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली PDF जाहिरात पाहणं आवश्यक आहे. आपल्या बेरोजगार कट्टा चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.